वाईतील किसनवीर चौकात आज सकाळी थरारक अपघात घडला. ब्रेक फेल झाल्यामुळं एक रोड रोलर थेट जटार यांच्या पानाच्या दुकानात घुसला. अपघात भीषण होता, मात्र सुदैवानं मोठी जीवितहानी टळली. वेळ आली होती पण काळ आला नव्हता, अशीच भावना स्थानिकांनी व्यक्त केली आहे. सकाळची वेळ, शाळा सुरू असल्या तरी विद्यार्थ्यांची वर्दळ कमी होती. तसंच बहुतांश दुकानं बंद असल्यामुळं अनर्थ टळला. या अपघातात एक दुचाकी, सिद्धिविनायक वडापाव सेंटरची भिंत आणि पानाच्या दुकानाचं मोठं नुकसान झाले. मात्र या घटनेनंतर समोर आलेली बाब अधिक धक्कादायक ठरली. अपघातात जखमी झालेल्या रोड रोलर चालकाला तातडीच्या मदतीची गरज असताना एकाही रिक्षा चालकानं पुढे येऊन मदत केली नाही. जखमी व्यक्ती रस्त्यावर पडलेली असतानाही रिक्षा न मिळणं ही अत्यंत अमानवी बाब असल्याची संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. गर्दी पांगवली आणि वाहतूक सुरळीत केली. वाईसारख्या शहरात जखमी व्यक्तीला दवाखान्यात नेण्यासाठी वाहन न मिळणं ही गंभीर बाब असून असंवेदनशील रिक्षा चालकांवर कठोर कारवाईची जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. ही घटना केवळ अपघात नाही, तर समाजातील माणुसकीची कसोटी पाहणारी घटना आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.